पैठण शहरातील यात्रा मैदानात पक्के बांधकाम करता येत नाही या कारणावरून मी बांधलेले शॉपिंग कॉम्प्लेक्स दोन हजार एकवीस साली पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी भुईसपाट केले आणि आता त्याच जागेवर परवानगी घेऊन नवीन शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधत आहे. आता जर परवानगी मिळत असतील तर मी बांधलेल्या वास्तूला नियमित करण्यासाठी मंत्री संदीपान भुमरे प्रयत्न का करत नाही, असा प्रश्न उपस्थित करत पालकमंत्री संदीपान भुमरे हे सुडाचे राजकारण करत असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना नेते दत्ता गोर्डे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
पैठण शहरामध्ये यात्रा मैदानमध्ये जे शॉपिंग कॉम्प्लेक्सचं परवा भूमिपूजन झालं, त्याच ठिकाणी पैठण नगर परिषदेने चौवेचाळीस बा गाळ्याचं बांधकाम कर पूर्ण करून त्या स्थानिक व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी गाळे दिले होते. ते गाळे राजकीय सुडापोटी संदीपान भुमरे यांनी पालकमंत्री पदाचा फायदा घेऊन ते गाळे पाडण्यात आले व त्याच जागेवर आज परत परवानग्या घेऊन नवीन गाळे बांधकाम सुरू करण्यात आलेले. त्या गाळ्याची किंमत ऐंशी लाख होती, ती आज जवळपास साडेबारा कोटीचं त्यांनी अंदाजपत्रक या ठिकाणी बनवलेलं आहे. म्हणजे अंदाजपत्रक बनवताना जवळपास दहा पटीने जास्त, दहा ते पंधरा पटीने अंदाजपत्रक जास्त बनवलं. परत त्या स्थानिक व्यापाऱ्यांना गाळे देण्याच्या बाबतीत कुठलाही खुलासा संदीपान भुमरे यांनी केलेला नाहीये. परंतु माझी मागणी राहील, ठीक आहे, नियमित न करता ते एक कोटी घातले, आज परत साडेबारा कोटी रुपये खर्च करताय, परंतु स्थानिक व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी गाळे मिळाले पाहिजे.